ही तर घटना तुमच्या कानी आलीच असेल. पुणे येथील कल्याणी नगरमध्ये अत्यंत एक दुःखद घटना घडलेली आहे. शाळेमध्ये माझी आई असा निबंध तर आपल्याला कंपल्सरी असायचा, कारण आईचे उपकार कोणीच फेडू शकत नाही. पण याच आईला खंबीरपणे साथ देणारा व्यक्ती कोण हे माहिती आहे का? तर अशा वेळी काय करायचं, आपल्या आई वडिलांचा चेहरा आठवायचा. आई अशा संकटांमध्ये तग कसा धरून राहायचं आणि वडील आपल्याला या आपल्या आईवर जेवढं प्रेम असतं ना तेवढंच आपण वडिलांवरती करतो, पण वडिलांपुढे कधीच व्यक्त करत नाही. अशाच वडिलांसाठी बाबा बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा, स्वतः ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा, स्वतः ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा, कधी माय होऊन झुला झुलवणारा तर कधी स्वतःच्या वाहना लेकराला देणारा, कुटुंबाचे छत्र होऊन मायेची सावली धरणारा, कुटुंबाचे छत्र होऊन मायेची सावली धरणारा, प्रत्येक संकटाला सामोरे जाणारा, मुलांच्या हाकेला धावून येणारा, कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर पिल्लांसाठी तग धरून विस्तवावर चालणारा, आयुष्यभर नात्याला सिंचन देणारा, कधी घराचे कौले तर कधी घराच्या भिंती बांधणारा. प्रत्येकाच्या मनामध्ये ज्याचा त्याचा बाबा दडलेला असतो, मनाच्या कप्प्यांमध्ये ज्याने त्याने लपवलेला असतो. नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष असं स्वागत. व्हिडिओला सुरुवात केली तेव्हा तुम्ही वडिलांबद्दल सुंदर अशी कविता ऐकली असेल. आपण जिकडे तिकडे पाहतो आपल्या आई वडिलांबद्दल सुंदर सुंदर असे लेख लिहिले जातात, सुंदर सुंदर अशा कविता केल्या जातात, मोठे मोठे वक्तेसुद्धा आपल्या आई वडिलांबद्दल छान असं व्याख्यान देतात. असे का? कधी विचार केला आहे का? तर आपल्या आई वडिलांची थोरवी खूप आहे. आईबद्दल तर सगळीकडे बोललं जातं. लहानपणी तर शाळेमध्ये माझी आई असा निबंध तर आपल्याला कंपल्सरी असायचा, कारण आईचे उपकार कोणीच फेडू शकत नाही. पण याच आईला खंबीरपणे साथ देणारा व्यक्ती कोण हे माहिती आहे का? हो, अगदी बरोबर, ते म्हणजे आपले वडील. कधीही आपल्या मुलांपुढे प्रेम न व्यक्त करणारा पण स्वतःपेक्षा पण आपल्या मुलांना जास्त जीव लावणारा व्यक्ती म्हणजे आपले वडील. कोणी त्यांना बाबा, कोणी पप्पा, कोणी डॅडी, कोणी आप्पा, दादा अशी वेगवेगळी त्यांची नावे जरी वेगवेगळी असली तरी त्या व्यक्तीसारखा खंबीर साथ देणारा व्यक्ती आपल्या जगामध्ये कोणीच नाही. काय म्हणता तुमच्या वडिलांना हे कमेंट करून मला नक्की सांगा. आपण आयुष्य जगत असताना आपल्याला खूप अडचणी येतात, खूप संकटांचा सामना करावा लागतो. कधी कधी तर आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचारांचं इतकं चक्र चालू असतं ना, तर अशा वेळी काय करायचं, आपल्या आई वडिलांचा चेहरा आठवायचा. आई अशा संकटांमध्ये तग कसा धरून राहायचं आणि वडील आपल्याला या संकटांना सामोरे कसं जायचं हे शिकवतात. ही तर घटना तुमच्या कानी आलीच असेल. पुणे येथील कल्याणी नगरमध्ये अत्यंत एक दुःखद घटना घडलेली आहे. एका पॉर्शे गाडीने मोटारसायकलवरून जाणाऱ्या एका तरुण तरुणीला पाठीमागून धडक दिली. यातच त्या तरुण तरुणीचा मृत्यू झालेला आहे.
जो मुलगा गाडी चालवत होता त्याला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर असं समजलं की तो फक्त सतरा वर्षाचा मुलगा आहे, म्हणजेच अल्पवयीन आहे. नंतर त्याची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आणि नंतर त्याच्या वडिलांना अटक करण्यात आली. मला या व्हिडिओतून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आयुष्यामध्ये आल्यानंतर असं काही कृत्य करू नका की आपल्या आईवडिलांची मान शर्मेने खाली जाईल. आपण लहान असल्यापासून ते मोठे होईपर्यंत आपले आईवडील आपल्याला किती कष्टाने वाढवतात ना. आपल्याला ज्या पाहिजे गोष्टी त्या आपल्याला त्या त्यावेळी आणून देतात. आपले आईवडील एवढे कष्ट करतात, दिवसाची रात्र करतात आणि त्यांची एकच अपेक्षा असते की आपला मुलगा किंवा मुलगी ही आनंदी राहावं. हीच फक्त सोज्वळ अपेक्षा किंवा आशा त्यांना असते. आपला मुलगा खूप मोठा व्हावा ही अपेक्षा धरून ते निस्वार्थपणे प्रेम करतात आपल्यावर. मला या व्हिडिओद्वारे एवढंच सांगायचं आहे, आपला जेव्हा जन्म होतो ना तेव्हा आपले आईवडील हसतमुखाने आपल्याला त्यांच्या हक्काच्या घरात राहायला जागा देतात. मोठे झाल्यावर फक्त त्यांना त्यांच्या घरातून बाहेर काढू नका, कारण एकदा आपले आईवडील नजरेआड झाले ना ते पुन्हा कधीच आपल्याला दिसत नाहीत. आणि हे तर कधीच विसरू नका, आपण पण कधीतरी आईवडील होणार आहोत. पहिली लोकं शंभर शंभर वर्ष जगायची. आत्ताचा जर विचार केला तर माणसाचं आयुष्य हे सरासरी फक्त साठ वर्षाचं झालेलं आहे. इतकं छोटं आयुष्य आहे, ते कसं जगायचं, कोणत्या व्यक्तींसोबत जगायचं, आनंदात जगायचं की दुःखात जगायचं याचा विचार आपण स्वतःच केला पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगते, ज्यांचे आईवडील खूप सुखी आहेत ना त्या माणसाच्या वाट्याला दुनियेभरातलं कोणतंच दुःख येऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या आईवडिलांना जपा, आपली नाती सांभाळा आणि आयुष्यामध्ये सुखी राहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.